त्रेचाळीसवा दिवस आहे आणि त्रेचाळीसव्या दिवसापर्यंत अजूनही आपल्या मागण्यांचा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये मंजूर झालेला नाही. तो कॅबिनेटला प्रस्ताव मंजूर होईल, त्यानंतर त्याचा शासन आदेश काढला जाईल. सोमवारी जे कॅबिनेट बैठक झाली त्या बैठकीमध्ये आपल्या ज्या मागण्या टप्पावाढच्या संदर्भामध्ये फक्त चर्चा करण्यात आली. सर्वच मंत्री आपल्याला देत नाही किंवा टप्पावाढ देत नाही असं म्हणत नाही, आम्ही देतोच म्हणतात, परंतु निर्णयाचा खोडा कुठे अडकला ह्या गोष्टी तुम्हालाही माहित आहेत, आम्हालाही माहित आहे. कारण सभागृहामध्ये बारा जुलै दोन हजार चोवीस ला माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी घोषणा केली की या लोकांना टप्पावाढ द्यायचा आहे आणि शिक्षण मंत्री खूप हुशार, पारंगत, वयस्क असलेले, प्रगल्भ बुद्धिमत्ता असलेले शिक्षण मंत्री आहेत, म्हणूनच कमी दिवसामध्ये शिक्षण खात्याच्या चांगल्या कामाचा सपाटा त्यांनी लावलेला आहे. त्याच दृष्टिकोनातून पहिला टप्पा त्यांनी आपल्याला दिला, जागा भरती केल्या. मग शिक्षण खात्याला असे चांगले शिक्षण मंत्री लाभले, त्यांनी ज्या ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्याला अर्थ खात्याकडून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून मान्यता मिळणं गरजेचं आहे. आणि शिक्षण मंत्री जे आहेत हे सत्तेमध्ये असलेल्या शिंदे गटाचे प्रसिद्ध शिंदे गटाचे प्रवक्ता आहेत, वयस्क आहेत, त्यांच्या म्हणण्यानुसार मुख्यमंत्री महोदय पण काम करतात बरेच वेळ. अशा मंत्री महोदयांना कॅबिनेटच्या दिवशी आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. कॅबिनेटमधल्या प्रत्येक मंत्री महोदयांना माझ्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये कॅबिनेटमध्ये मला सहकार्य करा यासाठी स्वतः शिक्षण मंत्री उदय सामंत असतील, अजित पवार साहेब असतील, गुलाबराव पाटील साहेब असतील, यांना भेटायला गेले.
जे बसा तिथं रेनकोट आहे अंगाचा तुम्ही मांडी घातली, मी छत्री घेऊन जाऊन बसलो काय बसता एक जण जा रेनकोट बसा ना खाली.
त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की माझा प्रस्ताव कॅबिनेटला सूचीमध्ये जरी नसला तरी ऐन वेळेवर आपल्याला तो प्रस्ताव घ्यायचा आहे.
तिथं मांडी घालून.
ज्यावेळेस कॅबिनेटमध्ये त्या विषयावर चर्चा झाली, माननीय मुख्यमंत्री महोदयांना सर्व आमदार महोदय आपले भेटले, विषय काढला गेला कॅबिनेटमध्ये, माननीय दादांना सांगितलं गेलं किंवा काय अडचण आहे, तुम्ही या प्रस्तावावर सही करायची आहे.
मला छत्री ते मी जाऊन बसतो छत्री घेऊन. छत्री ऍडजस्ट करावं लागेल.
हो, प्रस्ताव माझ्याजवळ आला नाही अजून, अशा पद्धतीनं माननीय वित्तमंत्री दादा अजितदादांनी सांगितलं आहे. आता गेल्या दहा दिवसापासून प्रस्ताव कुठं आहे हे तुम्हालाही माहित आहे आणि आपल्यालाही माहित आहे. आताच आमचे समन्वयक माझे मित्र कांबळे सरांनी सांगितलं आहे की दादांना सगळं माहित आहे, सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका दादांची आहे, परंतु दादा आपल्याला न्याय द्यायला उशीर काय करत आहे.
छत्री देतो दहा मिनिटात मी छत्री बसा तिथं बसतो. खराब बसली जोडदार लागत नाही, एकटाच बसणार.
दादा महाराष्ट्रामध्ये फक्त एकाच माणसाचं ऐकतात, ते म्हणजे अजितदादाचं, म्हणजे ते त्याचंच ऐकतात फक्त. आणि त्रेचाळीसव्या दिवशी आज पावसामध्ये हाच मेसेज शासनाला आणि आपल्या लोकांना आपल्याला द्यायचा आहे की कितीही पाऊस असला, संकटे अडचणी किती असल्या तरी आझाद मैदान आम्ही आमच्या हक्काशिवाय सोडणार नाही. आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत किती.